इकडचा पासा तिकडे फेकला, डाव उलटला, दोन्ही तगड्या वर करून पडला हरामखोर. धर्माजी मेला, मानाजी मारला गेला. आता रणमनावर नशिबाला दोष देऊन यापुढे तुला स्वर्गवासी करायला हा व्यंकोजी वाघ इथे ढबा धरून बसलाय. आणि संधी मिळतात नाही तुझा डोकं धडाधड केला. एक संधी योग्य आहे. त्या इम्रान खानाशी दोन हात करण्यात सगळे साथीदार शिवाजीचे व्यस्त झालेले आहे. हाच वेळ आहे त्या शिवाजीवर हल्ला चढवून. शिवाजी तो आता माझ्या हातून नाही सुटणार. राज्यारोहणाची तयारी करणाऱ्या मगरूर राजा हा व्यंकोजी वाघ तुला दुश्मन
तुझ्याशी दोन हात करायला,
तुझ्याशी दोन हात करणार आणि तुझ्या समोर येणार.
एकदा शिवाजी मारला गेला,
एकदा शिवाजी मारला गेला, या सबंध महाराष्ट्राचा राजा हा व्यंकोजी वाघ.
व्यंकोजीच्या लहरी म्हणा,
व्यंकोजीच्या लहरी मनात थांब, नीट विचार कर. अजूनही वेळ गेलेली नाही.
सावधगिरीने पावलं
सावधगिरीने पावल पडली तर निश्चितच विजय तुझा होईल. पण घाई गर्दीने निर्णय घेऊन आत्मनाश करून घेऊ नकोस. ठरला, बस ठरला, निश्चय ठरला. आज रात्री त्या रोहिडेश्वरावर चढाई करणार.
व्यंकोजी राजे,
कोण काळोजी आणि असा बोरका पांघरून काय आलाय?
काय सांगू व्यंकोजी,
त्या शिवाजीचे साथीदार,
शिवाजी सरदार सारखे माझ्या मागावर आहे. त्यांच्या नजर चुकवून हे असा अवतार करून यावं लागतंय मला.
खानाला सोडून तेही माझ्या गुहेत, त्याचा काय मतलब?
त्यात माझा मतलब काहीच नाही. आज आपणाकडे आलोय ते फक्त तुमच्या मदतीसाठी,
माझ्या फायद्यासाठी. आम्ही नाही समजलं आपल्या बोलण्याचा अर्थ.
सांगतो, सगळं सांगतो, सगळं काही नीट सांगतो, पण आजूबाजूला कोणी नाही ना?
या वाघाच्या गुहेत जर कोणी चोर पावलाने आला तर तो तुझ्यासारखा मूर्ख बांगरोळ नाही तर उघड उघड येण्याची कोणाचीही हिंमत नाही. आजूबाजूला कोणी नाही. सांग, तुला काय सांगायचं आहे ते सांग.
नेताजी आणि बहिर्जी
नेताजी आणि बहिर्जी आपल्या निवडक सैन्यानिशी दक्षिणेच्या मोहिमेवर गेले आणि
रोहिडेश्वरी.
शिवाजी इथं एकटाच रोहिडेश्वरावर आहे. त्याच्या सोबतीला आहे तो फक्त येसाजी कांग.
ही बातमी आम्हाला केव्हाच मिळाली.
ही बातमी आम्हाला काळोजी केव्हाच मिळालेली आहे.
आज रात्री मी
आज रात्रीच मी त्या रोहिडेश्वर चढणार आणि शिवाजीचा त्या निद्रा अवस्थेत कत्तल करणार.
आणि त्या
हा गैरसमज आहे तुमचा.
शिवाजी
शिवाजी एवढा धोतखोळा नाही आणि त्याच्या पहारेदार सुद्धा एवढे गाफील नाही. डोळ्यात तेल घालून सतत पहारा करतात ते.
म्हणजे काय, त्या पारेकऱ्यांना घाबरून ही आलेली अमोल संधी सोडू म्हणतात की काय?
नाही माझा निश्चय ठरला आहे.
नाही काळोजी, माझा निश्चय ठरलाय.
आजचा दिवस.
आजचा दिवस आज शिवाजीचा शेवटचा दिवस.
हे सर्व मान्य आहे व्यंकोजीराव, पण त्यापेक्षा आपण दुसऱ्या युक्तीने कसलाही धोका न पत्करता आपण त्या शिवाजीला जेरबंद केला तर?
पण
कसलाही न विचार करता वेगळ्या युक्तीने आणि ते शिवाजीला जेरबंद करणार, हे कसं काय?
तेच तर सांगतोय ना,
हेच तर सांगतोय. नुकताच शिवनेवर झाल्या चकमकीत मानाजी माझ्या हातून मारला गेला आहे.
तरी तो किल्ला तुम्हाला काबीज करता आला नाही.
अरे तरी हे तो किल्ला तुला काबीज करता आला नाही.
होय व्यंकोजी,
होय व्यंकोजी, आयत्या वेळी त्या नेताजीने मध्ये आला आणि माझा सगळा डाव धुळीला मिळवला.
धुळीला मिळत. पण मानाजीराव
पण मानाजीराव मारला गेल्यामुळं त्याची एकूण एक मुलगी शारदा, त्या नेताजी नियोजित वधू, सध्या एकटीच असते किल्ल्यावर. पहाऱ्यावर आहे ते फक्त शेवट्या शिपाई.
बाकीचे सारे लढवये नेताजी रोग मोहिमेला गेले, तेव्हा आपण
इथं त्या त्या मानाजीच्या मुलीचा काय संबंध?
असे कावरेबावरे होऊ नका व्यंकोजी राजे. त्याच मार्गाने गेल्यानंतर शिवाजी आयताच तुमच्या हाती येईल.
शिवाजी आयता सापडणार तो या आमच्या हाती, आणि तो कसा काय?
शारदाला तुम्ही पळवल्याची बातमी शिवाजीला समजल्यावर
हसतो वानूर आणि पोरा का यावं यावं दिलासा दिला
आणि तिची सुटका करण्यासाठी नेमका नेताजी इथं नाही, तो गेलाय दक्षिणेच्या मोहिमेवर.
दोन्हीपैकी एक.